पत्रकार परिषद घेण्यासाठी ज्येष्ठ कलाकारांवर दबाव टाकला जात असल्याचा आरोप नाट्य कलाकार राजदीप नाईक यांनी केला शनिवारी गोवा कलाकार मंच बॅनरखाली कलाकारांनी कला व संस्कृती मंत्र्यांना पाठिंबा दर्शवला आणि कला अकादमीच्या मुद्द्यावर राज्यभरातील कलाकारांच्या नुकत्याच झालेल्या मेळाव्याला राजकीय डावपेच असल्याचं नमूद केलं

आमका पूर्ण विश्वास असा हो प्रश्न आम्ही सीएम कडे परत आलो हे जो इश्यू असा असं जाता किती जाता म्हणतात इन्स्पेक्शन करून पळयात म्हणून तुमचे पण टेक्निकल मनीस असा इंजिनियर जो पी डब्ल्यूचे इंजिनियर ज्युनियर इंजिनियर असिस्टंट इंजिनियर कोण असा धाडा झाडा पळयात आणि आमचा एक पूर्ण विश्वास असा आमचं मुख्यमंत्र्यांना आश्वासन दिला आपण ती कला अकादमी पहिली जशी असली तशी करतो विश्वास त्याच्याबद्दल असा आदरणीय प्रमोद सावंत विश्वास म्हणून दुशान असा एक प्रश्न विचारला कला अकादमी सारखी असे दिसता का म्हणून परत एकदा सांगता सारखी असाशी दिसता हे राजदीपाचारात कारण आयजही त्याचे नाटक असा म्हणून ती सारखी असा असं म्हणणे माझे सगळे म्हटलं सारखे पण कला अकादमी रिपेअर केले ते खबर तुम्हाला कला अकादमी रिपेअर केल्या कितले पैसे खर्च केले खबर खबर केल्या किती वर्षा खबर असे कला अकादमी खबर खबर ना ना सांगू कला अकादमी रिपेअर करून सुद्धा जर कला अकादमी उदक वागत ते तरी खबर असे तुम्हाला

म्हणजे तुमकां खर्चाची खबर ना ती प्रेस कॉन्फरन्स कितें म्हणटा ती खबर ना तुमकां आमोडले आणि तुम्ही आमडीत येयले असे करूं नाका कलाकार तुम्ही फाटी कण आशिल्ले कलाकार तुमचो अभिमान असपूक हेच कलाकार म्हणून जे खरे ते खरे उलोवपाचो असो तुमच्याकडे आसपाक जाय आणि अशा वेळ तुम्ही येवन उलयता आनी आणि कितें तुम्ही बुद्धू समजल्या पत्रकार ते आमचे हुशार पत्रकार तांणी तुमकां नाका शेवट करून सोडले त्या सब गोभरांनी पळयल्या सो तुमकां सगळ्यां ज्या प्रेस कॉन्फरन्स घेतले पळय जे खंयच्यान प्रतिनिधी आले पण तांचे आणि तांच... सगळ्यां सगळ्यांकडे विनंती करता की हा नाटक करताच थंय पण हा कशे पद्धतीने नाटक पळोवपाक ते जाल्यार मुजरत आयज येवचें आज म्हजो शो जवळ जवळ हाऊसफुल जायत येला हार्डली एक शंबर ते देडशे तरी आमचे कडेन बाकी उरल्या सो so, जो जो हाऊसफुल असा तो हाऊसफुल शो आम्ही तुमची साऊंड सिस्टम असताना भाड्याची हाडून कशी करता करतात ती पळवचे आमच्या लायटीक किरे जाता भानगडी त्यो पळोवपाक येवचे पड्डो जो आशिल्लो पळय पहिलीच दाट गडगंज ओपनिंग कर्टन तो काढून आता ताजेर कसलो पड्डो घातला तो पळोवपाक येवचो आणि कला अकादमीची जी दशा आसा पळय ती जर तुम्ही पवनास पळोवपाक कला अकादमी जे पत्रकार परिशदेक बशिल्ले ते जे कलाकार म्हणून असा तांणी जर आसत जाल्यार मुजरत येवचे आणि ताज्या उपरांत खरे फट कितें आसा ते तुम्ही जुस्तीस करचो कारण तुम्ही आज कडच्यान लज केल्या पळय तशी लज आणि <laughs> करून घेऊ नका कारण किती उलयतना निदान बेजीक तरी गजाली एज अ कलाकार म्हणून तुमकां खबर जाय परत एक फावट तुमकां देव करूं करू म्हजी एड केल्या केल्याबद्दल आणि आज बावीस तारखेचो शो हाऊसफुल असा तुम्ही तो ओवरफ्लो जातलो अशी अपेक्षा करता आणि तुमची वाट पळयता कला अकादेमी खातीर नाटक न्ही पूण कला अकादमी जी वास्तू आसा ती खातीर तुमकां देव बरें करू अमली पदार्थाच्या धोक्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि तरुणांना शिक्षित करण्याच्या उद्देशानं अमली पदार्थ विरोधी पथकान राज्यव्यापी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं याही विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्तपणे सहभाग दिसून आला से नो टू ड्रग्स या थीमवर असलेल्या या स्पर्धेमध्ये विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी त्यांच्या कलात्मक कौशल्याचे प्रदर्शन घडवले डिचोली येथे एका दुकानाला आग लागल्यानं आर्थिक नुकसान झालं अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणण्याआधीच पसरली आणि दुकानातील साहित्य खाक झाले बातमी समजतात आमदार चंद्रकांत शेटये यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला आणि पहिली माझ्या अंतर सगळे जे म्हणजे तिनांक तरी जाऊ दिसतं बस लागलं झालं मीटर वाटेनच लागलेलं शॉर्ट सर्किट हं शॉर्ट सर्किट साधारण कितके लुकसान झाले तुझं आणि कसं आहे ग्रोसरी सगळे जनरल मस्तुरी आणि दुसरे दुकान असेल ते माझे दुसरे टेलरींग शॉप आणि काल रात्री चारांक हांगा उजो लागला आमच्या बरोबर आमचा ऑफिसर आसा ह्या वर्षा ह्या ज्या दुकानाचा मालक असा देवानंद गोलकर रेवण शिरोलकर असा आमचं माझी कार्क्युलर कम्लीट केली केली असा सो हे जे जाल्यार दुकान एकदम म्हणजे सगळे जोवन गेले असा आणि म्हाका दिसता प्रॉबेब्ली द कॉज मायट बी शॉर्ट सर्किट तर आम्ही किती केलं हा रिपोर्ट घाल म्हणून सांगला आणि मामलेदाराकडे उलय आणि जातातला सोमार दीस रिपोर्ट घालून कलेक्टराकडे धाडला हा डेफिनेटली तांकां हेल्प करतलो पर्सनल लेवलावर हेल्प करतो सीएम रिलीफ फंडांतल्यान हेल्प करतो पण तू तर म्हाका इन्शुरंस बी काय व्हडलोसो फायर इन्शुरन्स ना पण तरी गोव्हर्मेंटाकडे जातातली मदत करतो हे त्यांचे हे दुकानच म्हणजे त्यांचे पॉट आज हे जर दुकानच आसा असा तर ते उभे जाय त्यांच्या दुकानच द्या त्यांचे चटले कसे चार फ्रीज असले ते फ्रीज फ्रीजून सगळी एकदम हे आम्ही काय कोणाक ब्लेम करू शकणार हेल्प करून परत रिएक्ट परत ते रिहेबिलेट करण्याचा प्रयत्न करतले तुम्हाला कित कॉल एक कॉल येऊ ना रनिंग कॉलर नंदकिशोर मावळीकर म्हणून त्याने सो इमिडियेटी विदिन टू मिनिट्स हात पावले पावल्या उपयंत्र पण शटर्स क्लोज असले शटर फोर्सफुली ओपन करून पहिल्या भेटतो सगळं उजो स्प्रेड आऊट झालं असा इमिडिएटली उभं फालयला पण पैसे चार फ्रीज असले आणि सगळे ग्रोसरी आयटम चोडसे कंबस्टेबल आणि इलेक्ट्रिकल फिटिंग्स म्हटलं वुडन रॅक्स असले ते स्प्रेड आऊट झालं ऑलमोस्ट वन ॲड वन अवर फिफ्टीन मिनिट्स आम्हाला लागले कंप्लीटली कंप्लिटली एक्सविशे साधारण की इकडे लुकसालं त्यांना नुकसान आता सांगपाक शकना की त्यांच्याकडे स्टॉक लिस्ट मागे आहे आणि इन्व्हेस्टिगेशन चालू आहे सो ऑलमोस्ट ते सगळे जळवले आहेत तुम्ही पहिला हासून आणि त्यांच्याकडे स्टॉक लिस्ट घेऊनच आम्ही फायनल फिगर फिगर आउट करतले